नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका अत्यंत महत्त्वपूर्ण अशा इंटरेस्टिंग अपडेटबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला भरभरून मते मिळाल्याचे आपल्याला पाहण्यात आलेले आहे. बऱ्याच जणांनी यावरती ई व्ही एम मशीनवरती शंका व्यक्त केलेली आहे. त्यामुळे जनतेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रोष पसरलेला पाहायला मिळत आहे. E M E V M विरोधात एल्गार पुकारणाऱ्या मारकडवाडी या गावाने तर संपूर्ण महाराष्ट्राचेच नव्हे तर भारताचे लक्ष वेधून घेतलेले आहे. या मार्कड या मारकडवाडीला शरद पवार, राहुल गांधी आता भेट देणार आहेत. माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी ही माहिती दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार हे रविवारी दिनांक आठ डिसेंबरला सकाळी साडेनऊ वाजता हेलिकॉप्टरने मारकडवाडी येथे येणार आहेत. ई व्ही एम विरोधात एल्गार पुकारणारे देशातील मारकडवाडी हे पहिले गाव आहे. याच गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्यासाठी आंदोलन करण्यात आले होते आणि याच ठिकाणी आता लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींसह इंडिया आघाडीचे नेते देखील लवकरच भेट देणार आहेत. रविवारी शरद पवार पहिल्यांदा इथे पोहोचणार आहेत. माळशिरसचे आमदार आणि या आंदोलनाचे नेते उत्तमराव जानकर यांचा शपथविधी देखील रविवारीच होणार आहे. मात्र त्यांनी आता अध्यक्षांची परवानगी घेऊन सोमवारी अध्यक्षांच्या दालनामध्ये शपथ घेण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव राज्यभर चर्चेत आलेले आहे, कारण या गावातील नागरिकांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली होती. यासाठी आंदोलन देखील केलं होतं. लोकशाही मार्गाने ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची संपूर्ण तयारी देखील केली होती. मात्र हुकुमशाहीच्या दिशेने चाललेल्या महाराष्ट्र सरकारच्या महायुती सरकारने पोलीस प्रशासनाच्या मदतीने गावात जमावबंदी आदेश लागू करत ही लोकशाही मतदान प्रक्रिया थांबवली होती. त्यामुळेच ग्रामस्थांना बॅलेट पेपरवरील इच्छा मतदान घेताच आले नाही. मात्र या गावासाठी सध्या जोरदार चर्चा ही महाराष्ट्र आणि भारतभर होत आहे. मारकडवाडी या ठिकाणी होणारी लोकशाही मतदान प्रक्रिया ही बेकायदेशीर असल्याचे प्रशासनाने म्हटलेले होते. तसेच या ठिकाणी जमावबंदीचे आदेश देखील लागू करण्यात आले होते. त्यामुळेच मतदान प्रक्रिया रद्द करण्यात आली होती. यामुळे जनतेने हुकुमशाहीच्या दिशेने चाललेल्या महायुती सरकारचा निषेध व्यक्त केलेला आहे. तसेच महायुती सरकारला विधानसभेमध्ये मिळालेल्या यशावरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. महायुती सरकार हे आता पुरतं घाबरलेले आहे आणि त्याची पाचावर धारण बसलेले आहे असे मारकडवाडीतील जनतेचे मत आहे.
मारकडवाडीमध्ये आमदार उत्तमराव जानकर यांच्या बाजूने जवळपास खूप चांगल्या पद्धतीचे वातावरण आहे. गावाचे बहुतांश नागरिक हे ओपनली उत्तमराव जानकर यांना सपोर्ट करत आहेत. तरी देखील मारकडवाडी या गावामध्ये ई व्ही एममध्ये झालेल्या मतदानामध्ये असं आढळून आलं की उत्तमराव जानकर यांच्यापेक्षा महायुतीच्या उमेदवाराला जास्त मतं पडलेली आहेत. त्यामुळेच येथे शंका उपस्थित करायला वाव मिळतो. तर बघूया ही लोकशाही आंदोलनाची ठिणगी आता कुठंपर्यंत जाणार आहे. लवकरच शरद पवार, विरोधी पक्षातील मोठमोठे नेते आणि स्वतः राहुल गांधी मारकडवाडीमध्ये येऊन ई व्ही एम विरोधात मोठा लाँग मार्च करणार आहेत. त्यामुळं हे लवकरच आंदोलन पेटेल असं मत येथील नागरिक आणि विरोधी पक्षातील लोक करत आहेत. तुम्हाला यावरती काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.